हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
श्रिकांत शिंदे एक प्रभावी, कर्तबगार आणि सुसंस्कृत नेता. श्रिकांत शिंदे हे नाव आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणि लोकप्रतिनिधित्वात आदराने घेतले जाते. डॉक्टरकीच्या क्षेत्रात शिक्षण पूर्ण करून राजकारणात आलेल्या श्रिकांत शिंदे यांनी समाजसेवेचा वसा कायम ठेवला आहे. वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या श्रिकांत शिंदेंनी लोकांच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी आपले कौशल्य वापरले. त्याचा लोकप्रतिनिधित्व म्हणून आरोग्याच्या प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा खूपच प्रगतशील आणि सम समर्पक आहे. खासदार म्हणून त्यांनी केलेल्या आरोग्यविषयक उपक्रम आणि निर्णय हे केवळ ठाणे जिल्ह्यासाठीच नव्हे, तर महाराष्ट्रासाठीही प्रेरणादायी ठरले आहेत. श्रिकांत शिंदे यांनी राजकारणाकडे जॉब म्हणून न पाहता एक फॅशन म्हणून पाहिलं. त्यांचा तरुण खासदारकांच्या गटात त्यांनी अभ्यास, वाचन आणि दृष्टिकोन विकसित करण्यावर भर दिला आहे. ते दिल्लीत राहत असताना आपल्या कुटुंबाला वेळ देण्याचा प्रयत्न करतात, ज्यामध्ये त्यांच्या पत्नी वृषाली आणि मुलगा रुद्राक्ष यांच्यासोबत वेळ घालवणे त्यांना खूपच महत्त्वाचे वाटते. श्रिकांत शिंदे हे कुटुंबवत्सल्य आहेत. त्यांचा निर्णय प्रक्रियेमध्ये कुटुंबाची भूमिका महत्त्वाची असते. त्यांचे वडील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र कुटुंबात श्रिकांत शिंदे हे एक उत्तरदायी सदस्य आहेत. ते कुटुंबातील एकात्मतेचे प्रतीक आहेत. निसर्गाच्या बाबतीतही ते खूप संवेदनशील आहेत. आपल्या सातारा जिल्ह्यातील दरेतांब या गावात दरवर्षी झाडाची लागवड करून त्यांनी पर्यावरण रक्षणाचा आदर्श घालून दिला आहे. मागील काही वर्षात त्यांनी लावलेले एक लाख झाडामुळे त्यांच्या कार्याला सतत दाद मिळते. फिटनेसची आवड असो, गावा गावांसाठी सम समर्पण असो की महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी झटणे, श्रिकांत शिंदे यांची कार्यतत्परता वाखण्याजोगी आहे. त्यांच्या जीवनशैलीतून आणि कार्यातून राजकारण कसे लोककल्याणकारी बनवायचे त्याचा उत्तम आदर्श दिसतो. त्यांचा मुलगा रुद्राक्ष याने डॉक्टर व्हावे की राजकारणात यावे हा निर्णय रुद्राक्षच्या इच्छेनुसार ठेवण्याचा विचार श्रिकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. हेच दर्शवते की ते केवळ एका खासदारकीच्याच भूमिकेत निभावत नाहीत, तर उत्तम पालक म्हणूनही ते आदर्श आहेत. शेवटी श्रिकांत शिंदे हे एक असं नाव आहे जे महाराष्ट्रातील तरुणासाठी प्रेरणादायी ठरलं आहे. त्यांच्या कामाचा, विचाराच्या माध्यमातून त्यांनी एक आदर्श नेता कसा असावा हे दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
शिवसेना, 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 शिवसेना.